नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीच्या ह्या आठवड्यात योगिता, पुरुषोत्तम, धनंजय, वर्षाताई, अंकिता आणि सूरज हे सहा सदस्य नॉमिनेटेड आहेत. बिग बॉस मराठीमध्ये असं पहिल्यांदाच झालं आहे की पहिल्याच आठवड्यात वोटिंग लाईन्स ह्या सुरू करण्यात आल्या आहेत, म्हणून एक सदस्य नक्कीच उद्या बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार आहे. तर वोटिंगनुसार सगळ्यात कमी वोट्स हे पुरुषोत्तम दादा पाटील यांना मिळत आहेत. त्यानंतर पाच नंबरला आहे योगिता चव्हाण, चौथ्या क्रमांकावर आहे वर्षाताई उसगावकर, तिसऱ्या क्रमांकावर आहे अंकिता वालावलकर, दुसऱ्या नंबरवर सूरज आणि पहिल्या नंबरवर धनंजय पोवार यांना सगळ्यात जास्त मतं मिळत आहेत. सूरज आणि धनंजय यांच्या मतांमध्ये फार कमी फरक आहे, परंतु आपण पाहिल्यानुसार योगिता चव्हाण आणि पुरुषोत्तम दादा पाटील हे असायला हवे तितकेसे घरात ॲक्टिव्ह दिसत नाही आहेत. त्यामुळेच ह्या दोघांचेही घराबाहेर जाण्याचे चान्स हे सगळ्यात जास्त आहेत. तर आता योगिता चव्हाण आणि पुरुषोत्तम दादा पाटील यांच्यापैकी कोणता सदस्य उद्या घराबाहेर होणार हे पाहणे इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचे याविषयी मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.